हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले सुक्या मांदेलीचा रस्सा. तर आधी मी बघा सुकी मांदेली घेतले, तर ती खूप कडक असते आणि त्याच्यावरती ते कपले असतात ना ते निघत नाहीत. तर अशा प्रकारे मी नखाने काढत होती पण नाही निघत होती. तर त्याच्यासाठी मी काय केलं, थोडंसं गरम पाणी ठेवलं होतं मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि ते पंधरा मिनटं मी ठेवणार आहे. झाकण नका टाकू, नाही तर ती मांदेली पूर्ण एकदम नरम पडेल. आणि हे दहा ते पंधरा मिनटं ठेवलं तरी खूप आहे, अर्धा तास वगैरे ठेवू नका, दहा मिनटासाठी ठेवलं तरी चालेल. आणि त्याच्यावरचे ते क कपले असतात ना ते इझिली स्वतःहूनच निघून जातात. मग फक्त आपल्याला ते हाताने थोडं थोडं असं करावं लागतं. बघा मी साफ करते. तर अशा प्रकारे मी काढत होती पण त्याच्यावर काहीच नाही, सगळं पाण्यातच आहे. मी तुम्हाला शेवटी दाखवते. तर अशा प्रकारे मी त्याची मुंडी आणि पोटाकडे जेवढी घाण असते तेवढी सर्व काढून घ्या आणि शेपटीकडचं जेवढं आहे ते काढून घ्या. तर अशा प्रकारे मी मांदेली साफ करून घेतलेली आहे सर्व. आणि त्याला मी दोन पाण्याने धुणार आहे. आधी मी हे बघा घाण आहे खूप पाणी, आणि अशा प्रकारे सर्व मांदेली साफ करून झाले माझी. तर बघा तुम्हाला दाखवते किती क कपले स्वतःहूनच निघाले, मी काहीच नाही त्याचे काढले. फक्त थोडंसं गरम पाण्यामध्ये ठेवा आणि जास्त ठेवू नका आणि झा झाकण ठेवू नका, नाहीतर ते पूर्ण नरम पडेल. तर अशा प्रकारे मी केलेलं आहे. मग दुसऱ्या पाण्याने मी फक्त त्याच्यात टाकणार आहे आणि काढणार आहे, चोळायचं वेळायचं काय नाही. मग अशा प्रकारे काढलेलं आहे. आणि मी मांदेली करण्यासाठी मांदेली घेतलेली आहेत ती, कांदा, दोन मिरच्या, टॅमॅटो एक आणि कैरीचे तुकडे घेतलेले. तर अशा प्रकारे मी गॅसवर पॅन ठेवलेलं आहे आणि पॅनमध्ये मी फक्त एकच चम्मच तेल टाकणार आहे. आज काय तेल जास्त यूज नाही करणार आहे. तर अशा प्रकारे एक चम्मच तेल टाकणार आहे आणि दोन मिरच्या आहेत त्या थोड्याशा तड म्हणजे त्याला थोडासा डाग येईपर्यंत मी फ्राय करून घेते. आणि ते झाल्यानंतर लगेच मी कांदा आणि टॅमॅटो टाकून घेणार आहे. आणि आपला टॅमॅटो आणि कांदा नरम झाला पाहिजे म्हणून मी त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं म्हणजे अर्धा चम्मचच मी थोडंसं म्हणजे जेवढं चवीचं पाहिजे तेवढंच मीठ टाका, जास्त टाकू नका. मग त्याच्यावर त्याला मी मा असं झाकण लावून थोडंसं शिजून देणार आहे, म्हणजे नरम पडतो आपला कांदा आणि टॅमॅटो. मग ते झाल्यानंतरला मी त्याच्यामध्ये थोडंसं माझ्याकडे एक टॅमॅटोची प्युरी होती ती टाकून घेतली आणि त्यात थोडं पाणी टाकून घेतलं. मला ग्रेव्ही म्हणजे ग्रेव्ही टाईप हवं होतं म्हणून मी टॅमॅटोची प्युरी टाकली. आणि माझ्याकडे खोबरं आणि कांद्याचं वाटण होतं तर ते टाकून घेतलं आणि थोडंसं मी त्याला शिजून दिलं. तर शिजून झाल्यानंतर मी त्याच्यात मसाले टाकले, तिखा लाल मसाला आणि हळद अर्धा चमच आणि गरम मसाला एक चमच आणि धना पावडर. अशा प्रकारे सर्व एक एकच टाकलं, कारण की मी मसाला त्याच्यात जास्त नाही टाकला आहे, दोन मिरच्या टाकल्या होत्या म्हणून. आणि मी लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकलं एक एक वाटी आणि त्याच्यानंतरला मी त्याच्यामध्ये मांदेली आणि कैरी टाकून घेतलं आणि त्याला मस्त वाफेवर असं शिजवून दिलं. तर अशा प्रकारे माझी मांदेली झालेली आहे. बघा तुम्हाला कसं वाटली माझी रेसिपी, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि पुढेही शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी हव्या असेल तर मी टाकत राह टाकत राहील. बघा माझे व्हिडिओ कसे वाटले.
आणि आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.